नऊ ऑगस्ट क्रांती दिनाच्या पूर्वसंध्येला कोल्हापुरातील हुतात्मा क्रांती सामाजिक संस्थेच्या वतीनं भव्य क्रांतीज्योत मिरवणूक काढण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष किसन कल्याणकर आणि कार्याध्यक्ष रामेश्वर पत्की यांनी पत्रकार परिषदेत दिली. देशभक्तीपर उपक्रमांचं संस्थेचं हे सेहेचाळीसावं वर्ष आहे.
देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात ऐतिहासिक करवीर नगरीचंही योगदान आहे. कोल्हापुरातील हुतात्मा क्रांती सामाजिक संस्थेच्या वतीनं दरवर्षी आठ ऑगस्ट रोजी शहरातून क्रांतीज्योतीची मिरवणूक काढली जाते. गेली सेहेचाळीस वर्ष हा उपक्रम राबवला जातो, अशी माहिती किसन कल्याणकर आणि रामेश्वर पत्की यांनी दिली. यावर्षी खासदार श्रीमंत शाहू महाराज, माजी आमदार राजेश क्षीरसागर, आमदार जयश्री जाधव, प्राध्यापिका रूपा शहा यांच्या उपस्थितीत मिरजकर तिकटी हुतात्मा स्तंभापासून आठ ऑगस्टला संध्याकाळी सहा वाजता क्रांतीज्योती मिरवणूक निघेल असं सांगण्यात आलं. त्यातून स्वातंत्र्य लढ्यातील देशभक्त आणि क्रांतिकारकांना अभिवादन केलं जाईल, असं रामेश्वर पत्की यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला संजय पवार वाईकर, मोहन हजारे, राजेश पार्टे, मुसाभाई शेख, संजय मंगसुळे, विनायक मोहिते पाटील, युवराज तेली यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.